नमस्कार मित्रांनो, मागील 8 दिवसांपासून सतीश भाऊ चव्हाणांसाठी पदवीधर मतदारसंघाची नोंदणी करा म्हणून इतक्या लोकांचे फोन आले की माझी निवडणूक आयोगाला हात जोडून विनंती आहे की एवढं जबरदस्त काम केल्यानंतर सतीश भाऊ तर निवडून येणारच आहे, मग त्याच्याऐवजी या निवडणुकीचा खर्च आमच्या मराठवाड्यातील पूरग्रस्त भागांना देण्यात यावा, कारण ते निवडून येणार हे फिक्स झालेलं आहे. कारण एकही दुसऱ्या कोणाचा आम्हाला अजूनही नोंदणीसाठी फोन नाही, परंतु भाऊंचे मात्र इतक्या लोकांचे फोन आलेले आहेत की आम्हाला आता नोंदणी करून भाऊंना निवडून द्यावंच लागणार आहे. आता राहिला प्रश्न दुसरा की दुसऱ्या कोणाचा फोनच नाही येते. राहिलं त्यामध्ये भाजप, तर भाजपही आता अजितदादा आणि भाजप एकत्र आहेत, त्याच्यामुळे सतीश भाऊ तर महायुतीकडून असतील, मग महाविकास आघाडीला कोण असेल आणि ते एवढ्या कॉम्पिटिशनमध्ये टिकतील का, हाही मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे पुनश्च एकदा भाऊंच्या कार्यकर्त्यांनाही माझं आव्हान आहे की आपण निवडून येणारच आहोत, त्यामुळे सगळ्यांना परत परत फोन करू नका. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की निवडणूक आयोगाला जी आमची विनंती आहे, थोडा खर्च भाऊ पण देतील पूरग्रस्तांना आणि तुम्ही थोडासा द्या आणि बिनविरोध त्यांना निवडून द्या. धन्यवाद.